आज आपला आनंदी वास्तू परिवार म्हणजे जवळजवळ आपले सगळे आनंदियन्स 20 लाखाच्या घरात गेले. त्यातल्या फार कमी लोकांना मी भेटलोय, फार मोजकेच लोक संपर्कात आले. बाकी सगळ्यांचं तुमचं माझं नातं हे लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप सारखं आहे. तुमच्या सगळ्यांचं माझ्यावर खूप जास्ती प्रेम आहे, खूप जास्ती विश्वास आहे. आणि खरं सांगायचं तर आपल्या माणसांचा आपल्यावर असलेला विश्वास ही आपल्यासाठी एक ऊर्जा असते आणि हीच ऊर्जा आपल्याकडून काहीही चुकीचं घडू देत नाही. सगळीकडे स्वार्थाची बसबसपुरी झाली आहे. प्रत्येकाला कोणाचा ना कोणाचा तरी वाईट अनुभव आलेला असतोच. आणि मग सहज म्हटलं जातं की या जगात कोणी कोणाचं नाही, पण स्वतःला विचारण्याचं विसरून जातात की आपण कोणाचे आहोत. आपण आपल्या जीवनातल्या प्रत्येक नात्यात व्यवहार आणतो. त्यानं माझ्यासाठी काय केलं म्हणून मी त्याच्यासाठी काय करायचं. मग मायेला, त्यागाला, प्रेमाला आणि कष्टाला व्यवहाराचा तराजू लावला ना की आनंद संपून जातो. मग अशी व्यवहारांनी बनलेली जी नाती आहेत ही कधी ना कधीतरी तुटतात. आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं की काही नात्यांना जबरदस्तीनं जोडून ठेवण्यापेक्षा प्रेमानं सोडून दिलेलंच बरं असतं. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्ध होतं तीच माणसं आपली असतात. म्हणून या माझ्या व्हिडिओच्या आणि पोस्टच्या माध्यमातून मी तुमचा बनण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचा बनताना मी पूर्णपणे प्रामाणिकपणा जपतो. कारण एकच आहे की तुम्ही माझ्याशी बोलू शकला नाही तरी माझ्या बोलण्याने तुमच्या जीवनातला आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्ध होतो. नव्हे तर ते संपून जाण्यासाठी माझा प्रयत्न असतो. आपण नेहमी आपल्या जीवनामध्ये दुःखाला कवटाळून बसतो. छोटे छोटे दुःख ही आपल्याला जीवनामध्ये स्थान दिल्यामुळे खूप मोठं वाटतं आणि आपल्याला जे सुख आपल्या वाटेला आलेलं असतं ते भरभरून आलं तरी आपल्याला ते कमी वाटतं, ते क्षण कमी वाटतं. आणि म्हणून छोटे का होईना सुखाचे जे छोटे क्षण असतात ना ते वेचण्याची सवय झाली ना की दुःख कुठल्या कुठं पळून जातं. प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही नकारात्मकता धरली तर तुम्ही कधी आनंदी होणारच नाही. आणि म्हणून सातत्यानं प्रत्येक गोष्टीचा सकारात्मक विचार करून प्रत्येक गोष्टीमध्ये असं का घडलं असावं आणि याला कारण मी तर नाही ना, आणि जर मी असेल तर माझं चुकलं असेल तर मला मान्य करायला काय हरकत आहे, ही भावना ठेवली तर रोजच्या जीवनात आणि संसारामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही. नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंगमुळे, सकारात्मक विचारांमुळे तुमच्या चेहऱ्यावर देखील तो कॉन्फिडन्स येतो आणि तुम्ही एक प्रकारचे कॉन्फिडंट आणि यशस्वी व्यक्ती होण्यासाठी त्या गोष्टीचा उपयोग होतो. छोट्या छोट्या गोष्टी मनावर घेऊन मनाला लागून ठेवल्या तर तुमचं मन त्याच्यामध्येच गुंतून राहतं. त्यामुळे तुमची एनर्जी त्या मनाला शांत करण्यातच जाते. त्यापेक्षा तुम्ही जर गोष्टी सोडूनच दिल्या आणि चांगला विचार केला आणि चांगल्या गोष्टींवर विचार लावला तर निश्चितच तुमच्या अजून इतिहास घडणार. चला तर मग आपण सगळे मिळून काहीतरी इतिहास घडूयात.